जत बचत भवन इमारत ते डॉक्टर प्रणय कुलकर्णी सर तसेच पोतनीस सर घर ते मुलानी सर घरांपर्यंत रस्ता डांबरीकरणासाठी नगरोत्थान विकास निधी अंतर्गत पस्तीस लाख रुपये मंजूर असल्याची माहिती जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी माध्यमांशी बोलताना दिली. श्री एडके म्हणाले, जत नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक आठ व नऊ या भागातील बचत भवन ते डॉक्टर प्रणय कुलकर्णी घर व पोतनीस सर घर ते मुलानी सर घर या रस्त्याचं डांबरीकरण काम करून अनेक वर्ष झाली असून सध्या या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब अशी झाली आहे. संभाजी तुराई घरासमोरील रस्त्यावर कोपऱ्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच सुभाष गोब्बी घर, संभाजी बामणे घर ते डॉक्टर प्रणय कुलकर्णी घरापर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झालाय. पोतनीस सर घर ते मुलानी सर घरापर्यंतचा रस्ताही खराब झाल्यानं व या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती श्री तमनगौडा रवी पाटील यांच्या पाठपुराव्यानं व भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून या रस्त्याचं डांबरीकरण कामासाठी पस्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर असून या निधीतून बचत भवन ते डॉक्टर प्रणय कुलकर्णी घर ते पोतनीस सर घर ते मुलानी सर यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम होणार आहे. लवकर या रस्त्याच्या डांबरीकरण कामाचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती श्री एडके यांनी दिली आहे.